नगर न्यूज ट्वेंटी जनमानसांचे नगरमध्ये सेतू केंद्रांच्या माध्यमातून बांगलादेशी घुसखोरांना कागदोपत्री आश्रय नगरमधल्या हिंदूंनी सावध व्हावे अन्यथा हे आपल्या उरावर बसतील आमदार संग्राम जगताप बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील शहरात काही सेतू केंद्रांमधून बांगलादेशी घुसखोरांना बोगस आधार कार्ड मतदान कार्ड पॅन कार्ड आणि अन्य शासकीय कागदपत्रे मिळवून देण्याचा प्रकार उघडकीस आला आहे पुणे आणि मालेगाव येथे अशा प्रकरणांमध्ये कारवाई झाल्यानंतर नगरमध्येही संशयास्पद सेतू केंद्रांची चौकशी होण्याची मागणी होत आहे सूत्रांच्या माहितीनुसार काही सेतू चालक तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या संगणमताने हे कागदपत्रे मंजूर करत आहेत तोफखाना पोलीस ठाण्यात यापूर्वी अशा प्रकरणी गुन्हा दाखल आहे राज्य राज्य सरकारने घुसखोरांवर कठोर कारवाईचे आदेश दिले असताना नगरमध्ये अशा केंद्रांवर कारवाई होणार का याकडे लक्ष लागले आहे याबाबत आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले यावेळी संग्राम जगताप यांनी शहरातील हिंदूंना आवाहन केले की अशा बनावट कागदपत्रांबाबत बांगलादेशींना अभय देण्याचा स्कॅम जर कुठं होत असेल तर जागे व्हावे आज आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे की जे आधार केंद्र आहे सेतू कार्यालय आहेत या ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांचे बांगलादेशी लोक आले जे आलेले आहेत जे स्थलांतरित बांगलादेशी आहेत ते इथं बऱ्याच वर्षापासून आले त्यांच्याकडे कुठले कागदपत्र नव्हते पण जसा आता बांगलादेशचा विषय हा पुढे यायला लागलेला आहे इथं त्या लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड असेल डुप्लिकेट ओळखपत्र असेल डुप्लिकेट रेशन कार्ड असेल हे निर्माण करायची टोळी एक जिहादी विचारांची टोळी या ठिकाणी निर्माण झाली आणि ती टोळी आता कुठेतरी या लोकांना इथं आणणार आहे आणि यदा कदाचित बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील आणि म्हणून तशी वेळ येऊ नये आपल्या हिंदू लोकांनी एकत्र झालं पाहिजे जागृत झालं पाहिजे त्याच्याकरता कुठ कुठंतरी आवाज उठवायचं काम आज या ठिकाणी आम्ही हिंदू सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलोत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी यादी दिली आणि हे जे सेतू कार्यालयात एका आय डीवरती जवळपास चार चार पाच पाच केंद्र चालवलं जातात हा सगळ्या नियमाच्या विरुद्ध आहे आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे गुन्हा दाखल झाला पाहिजे हे जे काही बांगलादेशी लोक आहेत ते डुप्लिकेट पत्र बनवतात डुप्लिकेट सहाय्य मारतात आणि ज्यांचे थम नाहीत त्यांचे रबरी थम्ब सुद्धा बनवून घेतलेले आहेत अशा देखील काही गोष्टी अनेक आमच्या लोकांसमोर आलेल्या आहेत आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती दिली लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि अशा प्रकारचे जिहादी लोकांचे जे काही कार्यालय आहेत हे जिहादी लोकांचं एक इथं एक वेगळ्या प्रकारचे काही संबंध अधिकारी वर्गाशी जोडले गेले आहेत इथं एक अधिकारी आहे जसा एक आम्ही ऐकायचो एक जुन्या काळामध्ये एक गोरा खैरणार म्हणून एक वेगळं आपल्याला पाहायला मिळेल तसं एक इथं कुठल्या तरी प्रकारचा एक अधिकारी तसा आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्याने कुठेतरी हे लोक जे ह्या विचाराची हाताशी धरलेत त्यांच्याबरोबर उठणं बसणं रात्रीचं बैठक चालू झालेली त्याची आणि त्याच्यामुळे त्या लोकांनाच फक्त केंद्र मिळ देण्याचं काम त्या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथं केलं जातंय त्यामुळे त्याची सखोल माहिती आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना दिली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खात्री दिली की याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल आणि असे लोक कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही आणि जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तो, तो जो काही गोरा खैरणासारखा जो काही अधिकारी असेल तर ते त्याचा देखील आम्ही सगळे आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याला नीट करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वतीनं केलं जाईल अशी खात्री आपल्या सर्व आमच्या अहिल्यानगरवासियांना देतो आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतंच जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे निवेदनाचं कारण असं की आपण पाहतोय की आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये हे जे घुसखोर आहेत हे जे बांगलादेशी रोहिंगे आहेत यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि या बांगलादेशी रोहिंग्यांना कागदपत्रे आश्रय देणारे जे सेतूचालक आपल्या शहरामध्ये जे हे झियादी विचारसरणीचे जे सेतूचालक वाढलेले आहेत हे सेतूचालक चालक काढण्याची वेळ आता आलेली आहे कारण आपण पाहतोय की हे बांगलादेशी रोहिंगे आपल्या नगर शहरात येणार शहरात येत असताना कुठल्या तरी एका चायनीजच्यावर हेच त्यांना कामाला ठेवणार त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम सध्या शहरात सुरू आहे आणि शहरात अशा पद्धतीचं काम सुरू असताना हिंदुत्ववादी विचाराचे आमचे आमदार साहेब हे कुठल्याही पद्धतीने असं हे जे काय होत आहे याला खपून घेतलं जाणार नाही आणि आता शहरातला हिंदू जागा झालेला आहे त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी साहेबांना सांगितलंय की हे जे कोणी रोहिंग्यांना कागदपत्रे आश्रय देणारे जे सेतू चालक आहेत यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करून या सर्वांचे लायसन्स रद्द करावेत आणि आपण स्वतः या जातीने लक्ष घालून या सर्व सेतू चालकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी अशी माहिती आहे अशाच महत्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सबस्क्राईब करा